कोर्टामध्ये घटस्फोट होतात, कोर्टात पोटगी मिळते, कोर्टात जाऊन कुठल्याही बाईला घर मिळत नाही आणि घराचा विश्वास परत कधीही मिळत नाही. काय करायच्या त्या कोर्ट कचेऱ्या? स्वतः वकील असून सांगतेय. दोन भाऊ भांडताना बघितले मी कोर्टात. आईला कुणी सांभाळायचं? कोर्टाने निकाल दिला, एकाने एक महिना सांभाळा, एकाने एक महिना सांभाळा. धाकट्याने उठून कोर्टाला विचारलं, एका महिन्याला 30 दिवस असतात, एका महिन्याला 31 असतात, एक दिवस म्हातारी कुठं ठेवायची? कोर्टाने सांगितलं वरांड्यात झोपवा, घेऊ नका घरात. एकानी भाजी द्या, एकानी भाकरी द्या, एकानी सतरंजी द्या, एकानी चादर द्या. 9 महिने 9 दिवस पोटात सांभाळल्याचं पांग फेडा. कोर्टामध्ये घटस्फोट होतात, कोर्टात पोटगी मिळते, कोर्टात जाऊन कुठल्याही बाईला घर मिळत नाही आणि घराचा विश्वास परत कधीही मिळत नाही. काय करायच्या त्या कोर्ट कचेऱ्या? स्वतः वकील असून सांगतेय. दोन भाऊ भांडताना बघितले मी कोर्टात. आईला कुणी सांभाळायचं? कोर्टाने निकाल दिला, एकाने एक महिना सांभाळा, एकाने एक महिना सांभाळा. धाकट्याने उठून कोर्टाला विचारलं, एका महिन्याला 30 दिवस असतात, एका महिन्याला 31 असतात, एक दिवस म्हातारी कुठं ठेवायची? कोर्टाने सांगितलं वरांड्यात झोपवा, घेऊ नका घरात. एकानी भाजी द्या, एकानी भाकरी द्या, एकानी सतरंजी द्या, एकानी चादर द्या. 9 महिने 9 दिवस पोटात सांभाळल्याचं पांग फेडा.